हरिविन जन्म नरकाची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय. हे पहा, एखाद्याने जीवनभर जर देवाचं स्मरण केलं नाही, नामचिंतन केलं नाही, असं पार्सल कुठं जातं माहिती आहे? असं पार्सल जातं नरकामध्ये. यमाचे दूत तिथं काय करतात? मारिती झोडीती तोडीती निष्ठूर, यमाचे किंकर बहुसाल. तिथं ते काय पंचारती घेऊन येत नाही. अरे बाबा आला, चल, तू देवाचं नाव घेतलं नाही, कधी नामस्मरण केलं नाही, कधी वारी केली नाही, कधी अन्नदान केलं नाही, कधी भागवत कथेला दक्षिणा दिली नाही, कधी भागवत कथेला काय त्याला इथं पावती फाडली नाही. असं पार्सल कुठं जातं? नरकात जातं. आणि नरकातले यमदूत काय करतात? मारतात, झोडतात, तळतात, खूप हाल करतात ह्या जीवाचे. त्या भागवतामध्ये 28 प्रकारचे नरक सांगितलेले आहे. एक दृष्टांत देतो आणि नामाच्या महिमाकडे वळतो. एक मुलगी होती बरं का. तिच्या वडिलाला तिचं लग्न करायचं होतं आणि म्हणून तिला विचारलं, तुला नवरदेव कसा लागतो? कसा लागतो म्हटल्यानंतर तिने सांगितलं, मला लग्न करायचं तर मास्तरशीच करायचं. काय? लग्न करायचं तर मास्तरशीच करायचं, म्हणजे शिक्षकाशी करायचं. त्या काळामध्ये शिक्षक म्हणल्यानंतर त्यांना हुंडा खूप होता, व्हॅल्युएशन होतं. आता नाही सध्या, पण तेव्हा खूप व्हॅल्युएशन होतं. आणि मग त्या ठिकाणी ती स्थिती होती, जर चांगला नवरदेव जर पाहायचा म्हणलं की 11 लाख 10 लाख असा हुंडा द्यावा लागायचा. आता वडिलांनी विचार केला, हिचा नादही मोडला पाहिजे ना आणि आपल्या बजेटमध्येही झालं पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे? शिक्षकच लागतो ना, मास्तरच लागतो ना. मग त्यांनी काय केलं, हेडमास्तर नाही पाहिला, गणिताचा मास्तर नाही पाहिला, त्यानंतर इतिहासचा मास्तर नाही पाहिला, त्यांनी पीटीचा मास्तर पाहिला. तुम्हाला कळालं का? जो शिक्षक खेळ शिकवतो त्याला पीटीचे मास्तर म्हणतात. त्यांचं एकच काम राहतं, प्रेट सावधान. तुम्ही कोण डचकले? प्रेट विश्राम, प्रेट सामने से 3 कदम तेज, 3 एक नाही, हा असं. तुम्हाला नव्हते का पीटीचे मास्तर? हा, टायमर येत नव्हते, मग तेच मास्तर असतील याच्यात पक्क.
मग त्या मास्तरचं लग्न झालं, तिला लग्न करून दिलं. कोणाशी? पीटी मास्तरशी. आता कसं राहतं, काही काहींची सवय असते पा, ती सवय ज्याला म्हणतात जी वयानुसार सोबत जाते तिला काय म्हणतात? सवय. आणि मग ती त्याला सवय होती शाळेतली, पट्टी घ्यायची, प्रेट सावधान, प्रेट विश्राम, प्रेट सावधान, प्रेट विश्राम, प्रेट सामने से तेज चल, 1 2 3. बस. लगेच पोरं चालायला लागायची. जे पोरगं चाललं नाही त्याला पुटू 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 झालं. असं त्याचं लग्न झालं. कोणाशी? त्या मुलीशी. आता त्याला शाळेतली सवय, प्रेट सावधान, प्रेट विश्राम. ते घरी आल्यावर सुरू झालं ना. घरी आलं की नाही शाळेतली सवय त्याला, ती छोटी पट्टी घ्यायचं, फुटपट्टी, आणि तिच्या दंडावर मारायचं, प्रेट छान, पट्टी मारायचं, जेवण आण, प्रेट चादर दे, प्रेट शरबत दे, प्रेट जेवण दे. असं करता करता बड्या मुश्किलीन ती पोरगी त्या ठिकाणी 3च दिवस राहिली. चौथ्या दिवशी ती गेली. ती जे गेली ती आलीच नाही महाराज. ती वडिलांना म्हणाली मी जात नसते. वडील म्हणाले का तुला मास्तर लागत होतं ना, झालं ना तुझं लग्न, काय प्रॉब्लेम आहे? ते म्हणे काय नाही म्हणे, ते नुसतं पट्टी घेतो आणि पुटू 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 मारीतच राहतं म्हणे. पुटू पुटू मारतं जेवण मागतं, पुटू पुटू मारतं चहा मागतं, पुटू पुटू मारतं पाणी मागतं, पुटू पुटू मारतं. पा म्हणे माझा दंड कसा लाल जरक झाला म्हणे, डोल्याचा शोलाच झाला म्हणे, एवढा मोठा मारू मारू मला हे केलं म्हणे. ती म्हणली मी इकडं मरून जाईन पण त्याच्याकडं नांदायला जाणार नाही. आता गेले का वडिलाचे पैसे पाण्यात. कसं तरी तिचा घटस्फोट केला. घटस्फोट केल्यानंतर आता पुन्हा नवरदेव पाहायचा. आणि नवरदेव पाहण्यासाठी म्हणून पण तिने आता सुधरून घ्यावं ना, सुधरून घ्यावं ना. आता कायला मास्तर पाहावा, दुसरा पाहावा, वकील पाहावा, डॉक्टर पाहावा, वायरमन पाहावा, पण तिचं एकच चाललं, लग्न करील तर मास्तरशीच करील, लग्न करील तर मास्तरशीच करील, लग्न करील तर मास्तरशीच करील. आता वडिलांनी पाहिलं आता तिचं दुसरं लग्न करायचं, आता तिचं मार्केट थोडंसं हे झालं, मग आता काय करायचं? मग मास्तर आपलं पीटीचा मास्तर तर गेला, आता मास्तर तर लागतो ना. मग वडिलांनी पाहिला सर्कशीतला रिंग मास्टर. आता तो रिंग मास्टर कसा असेल, त्याला सवय वाघापासून ते बारीक कुत्र्यापर्यंत चाबूक आसूड हाणायचा आणि त्याला धाकात ठेवायचं. सर्कस पाहिलेली ना तुम्ही? पाहिलेली असेल. पा त्याचा आसूड असतो, वाघ असो, हत्ती असो, कोल्हा असो, लांडगा असो, हा मांजर असो, कुत्रा असो, तो आसुडा हाणला की ते प्राणी बी उभे राहतात.
हिचं लग्न झालं आणि ती नांदायला गेली. आणि नांदायला गेल्यानंतर त्याने आसूड हाणला, तिला म्हणायचं चान. आसूड खाली हाणायचा, पाणी आण. आसूड खाली हाणायचा, जेवण आण. ती पुन्हा घरी आली. म्हणे मला नाही जायचं. म्हणे काऊन? म्हणे तो पाहिला तरी बरा होता, पुटू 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 मारायचं म्हणे, पण हे तो आसूडच घेऊन जोरात आवाज करतोय म्हणे. आसूडचा आवाज नाही त्यात. घरी जायले. आसूड म्हणजे चाबूक. तुम्ही नाही पाहिलं का आसूड? हा, तुमच्याकडं आहे का? हो द्यायला दाखवा आपण. गोपाल कृष्ण भगवान की जय. सांगायचं तात्पर्य असं होतं, त्या मुलीची जशी फजिती झाली, जर तिने पहिलेच निर्णय जर चांगला घेतला असता तर तिची फजिती झाली नसती. तसं या जीवाने जर आता सावध झालं, हरिविन जन्म नरकाची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. मग त्यासाठी काय करावं लागेल? तर म्हणतात संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरूंना विचारतात, तेव्हा गुरुजी सांगतात गगनाहुनी वाढ नाम आहे. हे पहा, पृथ्वीपेक्षा 10 पट श्रेष्ठ वायू आहे, वायूपेक्षा श्रेष्ठ त्यानंतर म्हणतात की जल आहे, जलापेक्षा श्रेष्ठ तेज आहे, तेजापेक्षा श्रेष्ठ आकाश आहे. आणि आकाश केवढं आहे त्याचं काही माप आहे का? 10 किलोमीटर, 2 किलोमीटर. पृथ्वीचं तरी माप आहे, क्षेत्रफळ आहे, पण आकाशाचं नाही. म्हणून गगनाहुनी वाढ नाम आहे, आकाशासारखं श्रेष्ठ आहे, मोठं आहे, व्यापक आहे. म्हणून सगळ्यांनी नामाचा आश्रय घेतला पाहिजे.